मरीन ड्राईव्ह मार्गावरती भूमिगत रस्त्याचं बांधकाम सध्या केलं जात आहे आणि त्याच्याच कामाच्या वेळी म्हणजे एमआरडीए टीव्हीच बोरिंग मशीन लॉन्च केली जाणार त्या, आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपण या ठिकाणी पाहतोय हो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील आहेत अशा पद्धतीनं महत्वाचे सगळे भाजपचे नेते आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत टीव्हीएम लॉन्चिंगचा कार्यक्रम सध्या सुरू आहे मुंबईतली ही थेट दृश्य तुम्ही पाहतायत रुबल मॅडम विनंती करते की त्यांनी स्वागत करावं यानंतर माननीय आमदार रवींद्र पटेल यांचं स्वागत करते उपमहानगर अस्तिक पांडे साहेब आमदार माननीय अनिल पटेल इथे उपस्थित आहेत त्यांचं स्वागत करतील माननीय अजिंक्य पटवळ उपमहानगर अतिथी देवोभवत ही भारतीय संस्कृती आणि अनुसरून स्वागत समारंभ सर्वांना विनंती या मुंबई नगरीला भेडसावणाऱ्या वाहतूक समस्येवर तोडगा काढण्याचा

देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका